क्रमांकात नऊ समसंख्याची सरासरी बासष्ट आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती असं जर विचारलं तर नऊ समसंख्याची सरासरी बासष्ट, तर नऊच्या ऐवजी किती घ्यायचे? आठ घ्यायचे. तर लहान संख्या विचारलं तर वजा आठ करायचे. बावन्न मधून आठ गेले किती राहिले? चोपन्न. तर याचं उत्तर चोपन्न आलेलं आहे. मोठी संख्या काढायची असेल तर बासष्ट अधिक आठ करायचे. पुढचा प्रश्न पहा, चोवीस पासून सुरू होणाऱ्या क्रमांकात चोवीस समसंख्याची सरासरी किती? सुरुवात कुठून आहे? चोवीस पासून, तर अधिक चोवीस समसंख्याची सरासरी विचारली तर मग आता या चोवीसच्या ऐवजी किती घ्यायचे? तेवीसच घ्यायचे. मग याची करायची बेरीज, चोवीस आणि तेवीस किती? सत्तेचाळीस. तर सत्तेचाळीस ही सरासरी आलेली आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. सचिनने एक दिवसीय क्रिकेटच्या आठ सामन्यातील काही धावा केल्या. नवव्या सामन्यातील त्याने बासष्ट धावा केल्या, तेव्हा धावांची सरासरी दोनने कमी झाली, तर त्यांच्या नवव्या सामन्यातील सरासरी धावा किती? एकदम सोपं गणित आहे. तर नवव्या सामन्यातील धावा किती सांगा? बासष्ट आहे. त्यापूर्वी आठ सामने झाले, त्याच्यामध्ये आठ सामन्यातील त्यांची सरासरी कितीनं कमी झाली? दोन न, म्हणजे गुणीला दोन करायचे, म्हणजे आठ दोन्ही सोळा. आता इथं कमी म्हणलं तर कमीच्या विरुद्ध काय करायचंय? जास्त घ्यायचंय, आणि जास्त म्हणजे काय? अधिक. मग आता सहा दोन आठ आणि सहा आणि एक सात. तर मग आता नवव्या सामन्यातील सरासरी धावा किती? अठ्याहत्तर. पुढचं गणित पहा, अठ्ठावीस संख्याची सरासरी बत्तीस आहे. जर त्यापैकी प्रत्येक संख्येला दोनने भागल्यास त्यांची नवीन सरासरी किती? तर नवीन सरासरी काढणं हे टार्गेट आहे. तर मग अठ्ठावीस संख्येची सरासरी किती आहे? बत्तीस. तर मग आता हे त्याला दोन न भागायचं, तर आता बे एक बे बे सोळा बत्तीस, तर नवीन संख्येची सरासरी किती येईल? सोळा. पुढचं गणित पहा, तेराने निशेष भाग जाणाऱ्या सहाशे ते सातशे पर्यंतच्या सर्व संख्येची सरासरी किती? तर मग आता ते सहाशे ते सातशे सातशेच्या दरम्यान संख्येची सरासरी काढायची. तर सगळ्यात सोपं एक काम करायचं, सहाशे आणि सातशे यांची काय करायची बेरीज आणि त्याला भागेला दोन द्यायचे. सहाशे आणि सातशे किती होतात? तेराशे, आणि तेराशेचे निम्मे किती? साडेसहाशे. तर याचं उत्तर किती आलं? साडेसहाशे.